स्पर्धेला प्रचंड मोठा प्रतिसाद मोखाडा तालुक्यातून नव्हे तर संपूर्ण जिल्हाभरातून मिळाला, त्याबद्दल सर्व तरुणांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. थोडंफार फीच्या बाबतीत उन्नीस बीस झाला असेल, फी भेटली नाही भेटली, संघ खेळले, परंतु इथे जे क्रिक खेळाडू आले हे खेळाडू प्रवृत्तीने खेळले आणि एकही वाद विवाद न होता ही क्रीडा स्पर्धा मोखाडा फायटर संघाने खूप चांगल्या प्रकारे पार पाडल्याबद्दल मी मोखाडा फायटर संघाचा मनापासून धन्यवाद आहे. या ठिकाणी अठरा तारखेपासून बरेचसे जण पहिल्या दिवसापासून आमचे अशोक पाटील असतील, कुरबुडे गुरुजी असतील, अनेक असे क्रीडा रसिक, काळू शेठ असे अनेक जण या ठिकाणी उपस्थित झाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तरुणांनी खेड्यापाड्यातल्या प्रत्येक संघाने इथे येऊन जो प्रतिसाद दिला, जे प्रेम दिलं, कुठल्या प्रकारचा वादविवाद केला नाही आणि संघ ज्या जिद्दीने खेळले, मी सलाम करतो त्या खेळाडूंना. प्रचंड ऊन असताना देखील उन्हाची तमा न बाळगता कोण खेळ खेळ खेळत असेल तर तो क्रिकेटपटू खेड्यापाड्यातला खेळत होता या ठिकाणी. म्हणजे प्रचंड ऊन होतो. मगाशी तो तारक मेहता काय आपला टप्पू आणि दुसरा टप्पू आणि पिंकू आला, अरे यार निकम साहब बहुत धूप लग रहा है, बोले चक्कर आएगा, हम चार ओव्हर नहीं खेल सकते, बोले चार बॉल खेल सकते. म्हणजे ही शक्ती कोणामध्ये आहे तर खेड्यातल्या पोरांमध्ये ही शक्ती आहे इथं उभं राहण्याची, सगळ्यांमध्ये प्रचंड मोठी. शहरातले येतात, दोन एक दोन तास आले का कंटाळून लगेच त्यांना मुंबईचे वे-, वेध लागतात. या ठिकाणी मी खा हॅलो हॅलो हॅलो
आपलं काम पोलिसांना सहकार्य करा.
हॅलो हे तर बंद कर रे.
आणि या सामन्याचा मालिका वीराचा प्रदान केले जाते. विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्ष तथा राज्यमंत्री तुम्हा सर्वांचे लाडके प्रकाश निकम साहेब, आदरणीय जिल्हा परिषद सदस्य श्री उपलाटचं नाव प्रतीक दोदडे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सामनावीर, सामनावीर, अजून मालिकावीर एक बाकी आहे.
अनिल.
आणि या ठिकाणी सामनावीराचा पुरस्कार दिला जातो. Man of the match, final match, final मॅचचा man of the match Pratik Dodade, icon player YouTube.
साठी जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे कुठल्याही धर्माचा माणूस असो, कुठल्याही याचा असो, त्याचा मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या नगराचे नगराध्यक्ष, पहिल्या दिवशी मी नसताना देखील नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, शिवसेनेची सर्व टीम, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे ज्यांनी हा माळ उपलब्ध करून दिला त्या पाटील परिवाराचं मी मोखाडा नगरीच्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी हा माळ असा <laughs> भविष्यात पण आमच्या क्रिकेट स्पर्धा स्पर्धासाठी असाच हे करावा. आणि येत्या दोन चार वर्षात आपल्या नगरीचे नगराध्यक्षांनी मी स्वतः एक चांगलं क्रीडांगण त्या नगरामध्ये आपण देऊ अशा प्रकारे तुम्हाला शब्द देतो. अतिशय चांगलं क्रीडांगण केलं, स्वतःच्या मालकीचं राहील, ते तुमचं राहील. या ठिकाणी सर्वच बऱ्याचशा आमदार खासदार यांचा सव्वीस जानेवारी असल्या कारणाने ते विविध कार्यक्रम असल्या कारणाने ते येऊ शकले नाहीत. मात्र जनतेने, इथल्या लोकांनी जे प्रेम दाखवलं आणि खरंच मनापासून मी सर्व तालुक्यातील प्रत्येक आणि प्रत्येक खेळाडूचं मनापासून हृदयापासून नतमस्तक होऊन तुमचा आभार मानतो की तुम्ही खूप छान खेळ खेळलात आणि भविष्यात सुद्धा आपण हे स्पर्धा जरी मी जिल्हा परिषद अध्यक्ष असो किंवा नसो, पण माजी जिल्हा परिषद अध्यक्ष चषक म्हणून चालू ठेवेन हा तुम्हाला शब्द देतो. थोडा बक्षीस कमी राहील, जास्त राहील, जास्त राहील अमोल शेटनी सहकार्य केलं तर. <laughs> या ठिकाणी पुनश्च एकदा माझ्या मुलाला सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी सुद्धा निरोगी राहावं, आरोग्यदायी राहावं. तुमच्या सगळ्यांचे अनुराग चांगला वागतो का नाही? माझ्यापेक्षा चांगला वागतो ना? निश्चित. या ठिकाणी अनुरागचा वाढदिवस आहे. अनुरागनी सुद्धा कुठल्या प्रकारचं व्यसन न करता आणि जसा पप्पा शिव्या देतो तसा शिवीगाळी न करता चांगलं काम करावं एवढा त्याला मी आशीर्वाद देतो. आणि अनुराग, तू खूप मोठा हो, तू स्वतःच्या पायावर उभा राहा. निश्चित या ठिकाणी तुम्ही सर्व खेळाडू आल्याबद्दल मी फक्त आता अमोल पाटील यांना एक दोनच मिनिटात नाही, पहिल्यांदा तू दोनच मिनिटं बोल. हबीब भाई.
सर्व क्रिकेट रसिकांचं मी आभार मानतो की एवढी पब्लिक, माझ्या माहितीप्रमाणे निकम साहेब पहिल्यांदा एवढी मोठी स्पर्धा, म्हणजे याच्यापूर्वी बंद झालेला होता तेव्हा आम्ही दोन हजार पंधरा सोळाला क्रिकेट चालू केला, पण तेव्हा पण एवढी गर्दी नव्हती ती आज दिसली. खूप खूप लोकांनी प्रतिसाद दिला, खूप गर्दी झाली. त्यामध त्याबद्दल निकम साहेब तुमचं मनापासून आभारी. जो जो आयोजन केलं, जे यू यूट्यूबच्या माध्यमातून जे दाखवलं गेलं ती त्याचा पण दर्जा यावेळी चांगला होता. आणि मी खास करून तलासरी संघाचं अभिनंदन करेल की त्यांनी पहिला क्रमांक कमवला म्हणजे, आणि तसंच बेरिस्ते संघाचं पण अभिनंदन, त्यांनी खूप चांगली फाईट दिली. आणि खास करून मोखाडा संघाचं म्हणजे खूप खूप अभिनंदन की त्यांनी खूप चांगलं नियोजन केलं. सागर असेल, सर्व टीम यांचं अभिनंदन आणि सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
आठवण जिल्हा परिषद अध्यक्ष.
सगळ्यांना जय आदिवासी. आजच्या या जिल्हा परिषद चषक या क्रिकेट सामन्यासाठी इथे जमलेले तमाम माझ्या आदिवासी बंधू भगिनींना सगळ्यांना जय हिंद, जय. खरं तर मी निकम साहेब आपलं मनापासून धन्यवाद मानतो, कारण की आम्ही पालघरवरनं आलो, आम्हाला वाटत होतं की कुठेतरी खेड्यापाड्यामध्ये मॅच चालू असेल, असं आम्हाला वाटलं होतं काही कमी पब्लिक असेल किंवा काय असेल, परंतु माझ्या आयुष्यामधली आणि जीवनकाळामधलं एवढं मोठं पब्लिक आणि एवढं मोठं जनसमुदाय कधीच मॅचला बघितला नाही, तो आज मोखाड्यामध्ये येऊन बघितला.